नमस्कार. सर्वपितृ अमावस्या ही पितृपक्षाचा शेवट असते. पितृपक्षात आपल्या पितरांचे श्राद्ध करण्याची पद्धत आहे. यामुळे पितृदेवतांचे आशीर्वाद मिळतात आणि पितृदोष देखील दूर होत असतो. तर उद्या आहे सर्वपित्री अमावस्या. कावळ्याला खायला ठेवा ही एक वस्तू. पितृदोष पूर्णतः नष्ट होईल आणि शत्रू त्रास देखील संपेल. घरामध्ये सुखसंपदा कायम नांदणार आहे. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला सर्वपित्री अमावस्येच्या या दिवशी कावळ्याला खाऊ घालायची आहे? संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्येच बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात लवकर बघायला मिळतील. त्यासोबतच कमेंट बॉक्समध्ये ओम सर्व पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका. यामुळे तुम्हाला पितृदेवतांचे आशीर्वाद प्राप्त होतील. सर्वपित्री अमावस्या ही पितृपक्षाचा शेवट असून या दिवसाला मोक्ष अमावस्या असे देखील म्हणतात. ज्यांना आपल्या पूर्वजांची तिथी माहीत नसेल त्यांनी या दिवशी श्राद्ध तर्पण आवर्जून करावे. सर्व पितृदेवतांसाठी हा दिवस समर्पित आहे. ज्या पितरांचे श्राद्ध करायचे राहून गेले असेल किंवा ज्यांच्या श्राद्धाची तिथी आठवत नसेल अशा पितरांचे श्राद्ध या दिवशी करावे. त्या दिवशी सर्व पितरांचे नाव घेऊन श्राद्ध करतात. हे श्राद्ध पितृदेव स्वीकारतात. त्यामुळे पितृपक्षातील शेवटच्या दिवशी राहून गेलेले किंवा ज्यांची तिथी माहीत नसलेले श्राद्ध आवर्जून करावे. अमावस्या तिथीचा प्रारंभ होत आहे वीस सप्टेंबर रात्री बारा वाजून सतरा मिनिटांनी आणि अमावस्या तिथी समाप्ती होत आहे एकवीस सप्टेंबर रात्री एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत. उदय तिथीनुसार सर्वपित्री अमावस्या ही एक एकवीस सप्टेंबर रोजीच असणार आहे. यावेळेस सर्व पितृ अमावस्येला शुभ योग म्हणजे सर्वार्थसिद्धी योग जुळून आलेला आहे. या दिवशी काही नियम आवर्जून पाळावेत. या दिवशी पवित्र नदीत स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे पाण्यामध्ये गंगाजल टाकून नक्की स्नान करावे. हातात थोडेसे तांदूळ घेऊन पितरांचे स्मरण करून या दिवशी श्राद्धाचा संकल्प करावा. पाण्यात अक्षता टाकून आणि ते जल तुम्हाला देवाला अर्पण करायचे आहेत. मग पितरांच्या नावाने तर्पण करायचे आहे. पितरांना तर्पण करण्यासाठी काळे तीळ आणि पांढरी फुले हे पाण्यामध्ये टाकून तर्पण करायचे असते. तर्पण करण्यासाठी तर्जनी आणि अंगठ्याच्या मध्ये दर्भ घ्या आणि अंजली तयार करा. अंजलीत जल घेऊन ते रिकाम्या पात्रात टाका. सर्व पितरांना आठवून प्रत्येकाच्या नावाने तीन वेळा जल अर्पण करावे. तर्पण करताना ओम पितृभ्यो नमः या मंत्राचा जप देखील आवर्जून करावा. नंतर तर्पणाचे जल एखाद्या झाडाला अर्पण करायचे आहे. ब्राह्मणांना घरी बोलवून त्यांना भोजन द्यावे, दान करावे. सर्वपित्री अमावस्या ही पितृपक्षाचा अंतिम दिवस, ज्याला महालय आणि सर्व मोक्ष अमावस्या असे देखील म्हणतात.
हा दिवस पितरांना समर्पित आहे. या दिवशी पितृदेवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. या दिवशी श्राद्ध आणि तर्पण करून पितरांना आदराने निरोप दिला जातो. अशा पद्धतीने सर्वपितृ अमावस्येच्या दिवशी पितृपक्षाची समाप्ती होत असते. म्हणूनच तुम्हाला या दिवशी अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचे उपाय देखील करायचे असतात, ज्यामुळे जाता जाता का होईना पितृदेवता आपल्याला आशीर्वाद देऊन जात असतात. त्यामुळे आपले सर्व कामे मार्गी लागतात. आपल्या आयुष्यामध्ये अनेक समस्या असतील, दररोज तुम्हाला काही ना काही संकटांना, नवीन संकटांना सामोरे जावे लागत असेल किंवा तुमची मुलं तुमचे ऐकत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये सतत आजारपण असेल किंवा तुम्हाला पैसा खूप येत असेल परंतु तो घरात टिकत नसेल. कधी कधी आपण खूप कष्ट आणि मेहनत करतो परंतु त्याचे फळ आपल्याला हवे तेवढे मिळत नाही. आपल्याकडे पैसा येत नाही किंवा आला तर तो घरात टिकत नाही. या सर्व गोष्टीचा अर्थ तुम्हाला पितृदोष देखील असू शकतो. तर पितृदोष पूर्णतः नष्ट करण्यासाठी हे पंधरा दिवस देखील महत्त्वाचे असतात, पण पंधरा दिवसामध्ये तुम्हाला काही करणे शक्य नाही झाल्यास तुम्हाला सर्वपितृ अमावस्येला असे काही उपाय केल्याने निश्चितच तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये बदल झालेले दिसतील. पितृपक्षात कावळ्याला अत्यंत मान असतो. पिंडाला कावळा कधी शिवेल याची सर्वजण वाट पाहतात. एकदा का कावळा आला आणि त्याने घास उचलला की सर्वजण सुटकेचा निश्वास सोडतात. कारण असे म्हटले जाते की कावळ्याच्या रूपात आपले पूर्वज म्हणजेच पितर आपल्याकडे जेवायला येत असतात. त्यामुळे पितृपक्षात श्राद्धाच्या जेवणाला कावळा शिवला की ते श्राद्ध पूर्ण होते अशी मान्यता आहे. या काळात कावळ्याची म्हणूनच वाट पाहिली जाते. मात्र शहरामध्ये आजकाल कावळे फारसे दिसत नाही आणि पक्षी देखील नसतात. अशा वेळी कावळा नसेल तर गाईला किंवा कुत्र्याला देखील तुम्ही नैवेद्य दिल देऊ शकता. मात्र श्राद्धाच्या जेवणाला कावळा शिवला नाही तर ते मनाला हुरहुर लागते. त्यामुळे म्हणूनच कावळ्याला पितृपक्षामध्ये इतका मान आहे की यामागची एक पौराणिक कथा देखील आहे. कावळ्याला इतर कोणत्याही दिवशी बघा कोणीही विचारत नाही. तो साधा आपल्या घराच्या दारा खिडकीशी जरी येऊन काव काव करू लागला तरी त्याला काही जण हुसकवून देतात. मात्र पक्ष पंधरवाड्यात किंवा सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी कावळ्याची वाट पाहिली जाते. श्राद्धाच्या जेवणासाठी त्याला प्रयत्न करून बोलवले जाते. या कावळ्याला एवढा का मान असतो? शनिदेवाला कर्माचे देवता मानले जाते. शनिदेव हे प्रत्येकाला त्याच्या कर्मानुसार फळ देतात. मात्र शनीची परीक्षा किंवा प्रकोप सुद्धा कठोर असतो. शनीच्या प्रकोपात साक्षात महादेव देखील वाचले नाहीत. त्यामुळे शनिदेवाला खूप महत्त्व दिले जाते. जर एखादा व्यक्ती मरण पावला तर त्याला यमदेव घ्यायला येतो अशी मान्यता आहे. यम प्रत्येक व्यक्तीचे प्राण घ्यायला येतो अशी देखील मान्यता आहे. त्यामुळे मृत्यूलोकात यम घेऊनच जातो. यमाने आपले वाहन म्हणून दुसरं तिसरं कोणाला नाही तर रेड्याला निवडलेले आहे. त्याचप्रमाणे शनिदेवाने आपले वाहन म्हणून इतर कोणत्याही सुंदर किंवा बलवान पशुला न निवडता कावळ्याला निवडून त्याला तितकेच महत्त्व दिलेले आहे. पितृपक्षात मृत्यूलोकात असलेल्यांना त्यांच्या घरी जेवणासाठी म्हणजेच श्राद्ध खाण्यासाठी पाठवले जाते असे म्हणतात. आणि हे पूर्वज कावळाच्या रूपात येऊन पृथ्वीलोकामध्ये येऊन श्राद्ध खातात अशी मान्यता आहे. कावळा हा शनीचे वाहन असून तो पितरांचे रूप देखील आहे.
त्यामुळे लोक इतर पशुपक्ष्यांची वाट न पाहता कावळा दिसला की आपले पूर्वज जेवायला आले याचा आनंद लोकांना होत असतो. या कारणास्तव कावळ्याला पितृपक्षात अत्यंत मान दिला जातो आणि त्यामुळेच आपल्याला कावळ्याला ही एक वस्तू खायला द्यायची आहे. तर तुम्हाला उद्या सकाळी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचे आहे. त्यानंतर तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे आणि हा उपाय तुम्ही दिवसभर कधीही करू शकता, जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा, कारण अमावस्या तिथी ही दिवसभर असणार आहे. आणि उद्या अमावस्येसोबतच सूर्यग्रहण देखील आहे, परंतु ते आपल्या भारतामध्ये दिसणार नाही, म्हणून त्याचे नियम तुम्हाला पाळण्याची आवश्यकता नाही आहे.
त्यासोबतच या दिवशी अत्यंत प्रभावी उपाय करणे देखील अत्यंत महत्त्वाचे आहे.
आपल्या हिंदू धर्मामध्ये असे मानले जाते की मृत्यूनंतर आत्म्याचा एक नवीन प्रवास सुरू होत असतो. हिंदू धर्मामध्ये पूर्वजांना देखील देवताप्रमाणेच मानले जाते. त्यांना आनंदी ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जर पितृदेव खुश असतील तर आपल्या आयुष्यात कोणत्याही समस्या येत नाहीत. आपल्या आयुष्यात समृद्धी संपत्ती कायम राहते. आणि पूर्वज जर आपल्यावर नाराज असतील, रागवले असतील तर त्या व्यक्तीच्या आयुष्यात सतत अडचणी येत असतात. म्हणूनच हा उपाय करून पितृदोष पूर्णतः नष्ट करायचा असतो. अमावस्येच्या आधी आपल्याला सर्व घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. यासाठी एक प्रकारचे पाणी तयार करायचे आहे. पाण्यामध्ये थोडेसे गोमूत्र, थोडी हळद, थोडीशी तुरटी आणि खडे मीठ आणि या पाण्याचा स्प्रे तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये करायचा आहे. यामुळे तुमच्या घरातील सर्व वाईट शक्ती नष्ट होतील, नकारात्मकता दूर होईल, इडापिडा देखील नष्ट होईल, कोणाची नजरबाधा लागली असेल तर ती देखील दूर होणार आहे. शत्रू त्रास देखील कमी होणार आहे, कारण शत्रू आपल्याविषयी वाईट विचार करत असतात. त्यांचा शत्रू त्रास दूर होण्यासाठी देखील तुम्हाला हे उपाय करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर कावळ्यासाठी जो आपल्याला उपाय करायचा आहे तो आपल्याला सकाळी बारा वाजेपर्यंतच करायचा आहे. पितृपक्षांचा पितृदेवतांचा कालावधी साडे अकरा ते साडेबारा एवढाच असतो, म्हणून तुम्हाला बारा वाजेपर्यंत हा उपाय करायचा आहे. परंतु तुम्हाला नाही शक्य झाले तर तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. त्यासाठी तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत, ते शिजवून घ्यायचे आहेत. उपायापुरतेच तांदूळ घ्यायचे आहेत, जास्तीचे घेऊन तुम्हाला ते खाता येणार नाही, त्यासाठी थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. एक पोळी बनवून घ्यायची आहे, त्यावर हा भात ठेवायचा आहे आणि सोबतच तुम्हाला थोडीशी तांदूळाची खीर देखील तयार करायची आहे. जर तुम्हाला तांदूळाची खीर करणे शक्य नाही झाल्यास तुम्ही एक गुळाचा खडा देखील ठेवू शकता. नैवेद्यावर दही आणि थोडेसे काळे तीळ देखील आवर्जून टाकायचे आहे. त्यानंतर ही नैवेद्याची प्लेट घेऊन आपल्याला आपल्या घराचा शेवटचा कोपरा आहे तिथे जायचं आहे आणि तुमच्या संपूर्ण घरामध्ये ही प्लेट फिरवून घ्यायची आहे. या पितृपक्षाच्या कालावधीमध्ये आपले पूर्वज सूक्ष्म स्वरूपात आपल्या आजूबाजूला राहत असतात. सर्व पितृ अमावस्येला तुम्हाला म्हणूनच हा उपाय करायचा असतो. तर संपूर्ण घरामध्ये ही प्लेट फिरवायची आहे. त्यानंतर तुम्हाला जिथे कुठे व्यवस्थितपणे जागा मिळेल, बाल्कनीमध्ये, अंगणात किंवा तुमच्या टेरेसवरती कुठे देखील तुम्हाला जागा मिळाली तिथे दक्षिणेकडे तोंड करून हा नैवेद्य तुम्हाला तिथे ठेवायचा आहे आणि दक्षिणेकडे नमस्कार करून तुम्हाला तुमच्या पितृदेवतांना क्षमा मागायची आहे. जे काही माझ्याकडून सेवा घडली ती तुम्ही स्वीकारा आणि काही घडली नसेल तर माफ करा, कुटुंबावर आशीर्वाद राहू द्या, अशा प्रकारे प्रार्थना करायची आहे. आणि हा नैवेद्य जोपर्यंत कावळा खाईल तोपर्यंत तिथेच राहू द्यायचा.
कावळा जर नाहीच आला तर बाकीच्या पक्ष्यांनी खाल्ला तरीही चालेल. कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये आपले पितृदेवता इथे येऊन हा नैवेद्य खाऊन जात असतात. आणि नैवेद्य तिथे शिल्लक राहिलाच तर तुम्हाला तो एखाद्या झाडाखाली नेऊन टाकायचा आहे. उद्या सर्वपितृ अमावस्येला हा उपाय आवर्जून करा. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.